पण अशी जर गंमत होणार असेल तर झाकली मोठ सव्वा लाखाची चांगली आपण पहिल्या दिवसापासून लाखाने निवडून जाणारी माणसं कुठं आता आपल्याला पण आता पासष्ट वर्ष झालो आपण पण तसं सवाल आपल्याला काही आप सुका बिका आम्ही मोटारी आमचं काय करायचं ते ऐका एक एक मिनिट एक एक एकदा काय होत एक मिनिट जिथं पिकत ऐका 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 जिथं पिकत तिथं विकत नसतं तुम्ही एक गोष्ट लक्षात येईल कानाजेव्हा काना जेव्हा एक मिनिट एकदा एक एकदा काय झालं पाहिजे बारामतीकरांना कोणतरी मी सोडून आमदार मिळाला पाहिजे आणि मग मग एक मिनिट मग तुम्ही माझी एक्क्याण्णव ते दोन हजार चोवीसच्या माझ्या कारकिर्दीची तुलना करा आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय ते खोटं नाही लक्षात घ्या काय बघता बघता रस्ता न सांगता रस्ता होतो अरे न सांगता पिण्याच्या पाण्याच्या योजना होत आहेत करोड रुपयाच्या आता किती कोटीच्या योजनेचे काम चालू माहितीये साडे सातशे कोटी चा चा है है। बारामती शहर सोडून कशाला म्हणतात साडे सातशे कोटी त्याच्यामध्ये जे काही रस्ते तुम्ही पूर्वी बारामतीचे रस्ते बघितलेले आता कुठल्याही भागामध्ये गेल्यानंतर काही रस्ते राहिले करतो की काही राहिले ते कसे करायचे काय करायचे ते बघू आपण पण ह्याच सगळ्या बाबतीत मेडिकल कॉलेज नबाजचा मेडिकल कॉलेज मिळतं हजार कोटीचं मेडिकल कॉलेज मिळतं तुम्ही सांगितलं कुंडेश्वर काहीदेवी येळकर यांचं नाव द्या देवळकर कैलदेवकर मेडिकल कॉलेज आयुर्वेद आयुर्वेदिक कॉलेज अशीच एक जागा कितीतरी जण मेडत वरून जात होते काय होत त्या जागेत याड्या बागळी होत्या गृहनिर्माण संस्थेची जागा माडाची माडाची जागा त्यांना दुसरी पर्याय जागा दिली तिथं मेडत तर पण म्हणतात दादा कस काय उभं करत किंवा होतं काय सहज असून भर आता मदत केशवराव जगतापाले म्हणजे दादा मला माझे शिक्षक संस्थेतले रस्त्याकरण करून एक रुपायचं न घेता सगळे रस्ते नागरीकरण करून दिले एक रुपया त्याच्यामुळे त्याच्यामुळं त्याच्यामुळं त्याच्यामध्ये मधी माझ्या बारामती शहरात आपला जो स्टोरेज टँक आहे तिथपासून माझ्या जवळची पर्यंत लाईनिंग केलं का तर मला ते लाईनिंग केल्यावर जरा सुशोभीकरण करायचं होतं मला रस्ता रुंद पाहिजे होता वर्ग जाताना लोकांना चालायला यायला ह्याच्या आधी तुम्ही विसरून जाता लवकर ह्याच्या आधी बारामतीच्या कॅनल चालत असताना काय अवस्था होती आणि आता बारामतीच्या दोन्ही बाजूने अजून सगळी काम व्हायची ती सगळी कामं झाल्यानंतर तुमचा तुम्हालाच प्रश्न पडेल की बघाय पण ते एका काजूत कुठं आहे अशा पद्धतीनं परंतु त्याचबरोबर आपला अमराईचा भाग असेल आपला इतर वेगवेगळ्या गरीब बाजार असेल आपला कसबा असेल त्याही भागामध्ये गरीब वर्गाच्या करता चांगली घर बांधण्याच्या इकॉनॉमिक स्कीमा खूप चांगल्या चांगल्या पंतप्रधानांनी यंदा तीन कोटी घर बांधणीचा कार्यक्रम देशाला दिला आता लखपती दिदी हा कार्यक्रम देशाला दिलाय त्याच्यातनं आपण पन्नास लाख लोकप्रतिनिधी करायचं ठरवलं महाराष्ट्रात त्याच्यातले जास्त आपल्या तालुक्यात कशा होतील आपल्या जिल्ह्यात कशा होतील हेही आपण बघितलं पाहिजे भाषण करून नुसती हे वाढत नाही काय आर्थिक अर्थव्यवस्था वाढीला लागत नाही मला खरं तुम्ही काही लोकांनी माझी जुनी भाजी म्हणणे जुनी जुनी, जुनी जिथं पूर्वीच्या सामावाईकच्या त्या माझ्या मंडईजीनं काम मला करून दिलं नाही लवकर नाहीतर आतापर्यंत ती बिल्डिंग झाली असते आणि एवढं चार बाजूला सुंदर रस्ते दिसते सगळं मी तुम्हाला पुन्हा सांगतो ज्यांना आता गाडी मिळालेली त्यांना कुणालाच मार्यावर सोडणार नाही त्यांना काही व्यवस्था करणार म्हणजे काय पण होतं काही डेव्हलपमेंट केली की कुणीतरी हळूच इकडे जरा मोठं झालं का इकडे टाका काढा इकडं काहीतरी टपरी टाका असंही नाही झालं पाहिजे ना आज मी पाच माझ्या मळत पासून मेडक पर्यंत नदी दोन्ही बाजूनी प्लम वॉल केली त्याला प्लम वॉल म्हणतात प्लम वॉल उन्हाच्या भागात आता पुण्यामध्ये आपण करतोय परंतु तो एक हजार कोटीचा प्रोजेक्ट आहे नदी नदी सुधार कार्यक्रम का। त्याच्यामध्ये परंतु आपण असं केलं मी इरिगेशन वगैरे डिपार्टमेंट होतं त्यांना तज्ज्ञांना तिथं हे पाहायला सांगितलं त्यांनी मला सांगितलं की दादा कसबा आणि कचेरी इथला जो तुमचे ते नाले आहेत त्याच्यावर तिथंच पाणी फुटब्रिज तेच सगळं गाड करते म्हणजे तुमचे आणि लेंडी नाल्यात येणार पाणी तेही पुढे बसत आणि मग ते बारावतीकरांनी ही काम अशी नसती झटपट होत नाही त्याला खूप विचार करावा लागतो सकाळपासून काम करावं लागतं आता आम्ही सकाळी निवडून उठतो काही आमच्यावर चेष्टा करतात ठीक आहे त्याच्याबद्दल म्हणणं काही नाही जे आहे ते आहे पण आम्ही काम करता करतो समाजाच्या का आए, कामा करता करतो त्याच्यात वैयक्तिक माझा काय स्वार्थ आहे माझं काही नदीच्या कडेला घर आहे का आणखी काय त्याच्या संदर्भातला सुरू झालेला शादीखाना दावा आहे की जिल्ह्यात असं शादीखाना बोलत नाही जिल्ह्यात मी कधी तिथं वेगळी भूमिका घेतली नाही तरी देखील निवडणुकीच्या वेळेस काय झालं ते बघा आता काही मी मला दिलं की बाबा काही जण बेताल वक्तव्य करतात बेताल वक्तव्याचे आम्ही कधीच समर्थन केलं नाही